आता तुम्हाला मी एक फवारा घेतलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. काहीच राहिलं नाही बाबा कुठं, मावा मावा नाही, तुडतुडा नाही, थ्रिप्स नाही, काहीच नाही. एकदम कोरी खटकापास झालेली आहे. तुम्ही हे पण बघू शकता तुम्ही, बोंड वगैरे कसं सेट झालेले आहे. आता सेटिंग चालू झालेली आहे. तर तुम्हाला ह्या असा जर रिझल्ट पाहिजे असेल तर मी जे कॉम्बिनेशन घेतलं आहे ते तुम्ही घेऊ शकता. तर ते मी तुम्हाला कॉम्बिनेशन दाखवतो. ते साधारणतः 2.25 ते 2.5 महिन्यावर कपाशी आलेली आहे. आता आपल्याला तिसरी फवारणीचं नियोजन करायचं आहे. तिसऱ्या फवारणीसाठी काय घेतलं पाहिजे? तर तुम्ही सुरुवातीला आता या स्टेजमध्ये आपल्याला पाते किंवा बोंड सेट होऊ राहिले, त्यासाठी आपल्याला गरजेचं आहे समजा ॲमिनो बेसमधला टॉनिक किंवा कॅल्शियम, बोरॉन आणि प्लस त्याच्यात झिंक वगैरे अशा या कंटेंटमधलं आपल्याला टॉनिक पाहिजे किंवा मायक्रोन्युट्रिएंट पाहिजे, ते जे की फ्लावरिंगला, पात्याला काम करेल. दुसरं असं की आता याच्यात आपल्याला पांढरी माशी, थ्रिपचा, तुडतुड्याचा प्रादुर्भाव असतो. त्यासाठी आपण दोन कॉम्बिनेशन आणलेले आहे चांगले. तुम्ही हरकुलेस घेऊ शकता का युपिकॉन घेऊ शकता. युपिकॉन असं आहे BSFचं अतिशय सुंदर असं प्रोडक्ट आहे आणि हरकुलेससुद्धा त्याच इक्वल प्रोडक्ट आहे. पण जर BSFचा जर विचार केला तर याचा जो इफेक्ट आहे तो जास्त दिवस आहे. दुसरं असं की आपण आता या दिवसात थोडंसं पावसाचं चालू झालेलं आहे, भुरभुर वगैरे चालू झालेली आहे, पाऊस लागून राहतोय. त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक पण घ्यायचं आहे. तुम्ही साप घेऊ शकता, M45 पण घेऊ शकता, अँट्राकॉल घेऊ शकता. पण आता या स्टेजला पात्यासाठी काम करायचं तर तुम्ही हे प्रोडक्ट 100% घेतलं पाहिजे, फेमिग्रो, जे की मादी कळ काढतं आणि फ्लावरिंग सेटिंगला मदत करतं. तर तुम्ही हे आणि आपलं कॅल्शियम, बोरॉन, नायट्रोजनचं एक स्वरूपचं येतं डॅझल म्हणून आहे, अतिशय युनिक असं फॉर्म्युलेशन बनवलेलं आहे. हे दोन्हीतलं तुम्ही दोन्हीचं कॉम्बिनेशन करू शकता. त्याबरोबर टॉनिकचा विचार केला तर तुम्ही इसाबियन घेऊ शकता किंवा टाटा बहार जरी घेतला तरी चालेल, काही अडचण नाही. तर तुम्ही असं हे कॉम्बिनेशन बनवा, सुंदर असा रिपोर्ट येईल. धन्यवाद.